नमस्कार.
नमस्कार.
न्यायडोंगरी बाजार सध्या कसा भरतोय?
सध्या आता 3 हप्त्यापासून बाजार चांगला भरतोय.
बरोबर.
ऊसतोडीचे सीझन दिवाळीपर्यंत बाजार हा राहतो.
बरोबर.
कमीत कमी 8 हप्ते बाजार राहतो. हा 2 महिने, हा चौथा बाजार आहे, तिसरा चौथा.
चौथा बाजार आहे आता न्यायडोंगरीचा. बरोबर. सीझन मध्ये किती महिने भरतो आम्हा?
हा सीझन मध्ये फक्त 2 महिने भरतो बाजार.
2 महिने भरतो हा बाजार.
हा, 2 महिने भरतो,
तर बरोबर. शेतकरी बांधवांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बुरा शेठ यांची मोठी चिरंजीव सलमान शेठ आलेले आहेत.
1.5-2 महिने भरतो. कंपल्सरी आपली इथे दावण राहते.
बरोबर.
हा, ऊसतोडी बैल आपण 14 आणलेले, 14 आणलेले.
किती आणलेले आहेत मग आपण आज जोड्या? 14 बैल आणलेले आहेत. आता बाजाराला सुरुवात झाली. काही बोनी वगैरे केली का मग आपण?
हो, बाकीचे बैल येते, 8 बैल आले गाडीत, बाकीचे गाडीत येते.
बरोबर.
हा, 2 बैल दिले आपण.
हो हो, सकाळी बोनी केली आपण आता.
बंडू नाना सूर्यवंशी इथले मुकरदम आहे, त्यांना बैल दिले आपण मनापासून बोनीच्या टायमाला त्यांच्या गाडीवाल्याला.
बरोबर बरोबर. तर जोडीची काय लावली किंमत मग आपण?
हे जोडीचे सांगायचे 75,000 रुपये, 71,000ला बैल सोडून देऊ आपण.
75,000 रुपये. 71ला देऊन टाकायचे आपल्याला.
71,000ला फायनल.
काही मागणी वगैरे केली कोणी
2-2.5 टनाला वांदा नाही यांना, हे बैलांना 2 माणसाला काही भीती नाही यांना.
यांना? दोन. बरोबर.
कशी आकला मार्के बसे ताने हे बोली आपली संपूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. बरोबर. शेतकरी बांधवांनो, जोड्या पण चांगल्या आहेत. एक नंबर जोड्या आणलेल्या आहेत आणि संपूर्ण या ऊसतोडीच्या बैल आहेत मित्रांनो. टायर गाडी वगैरे याची वाली हे गावरान खिल्लार आहे ते.
हे गावरान खिल्लार आहे, गावरान खिल्लार आहे. यांचे सांगायचे 85,000 रुपये, हे बी 80,000ला सोडून देऊ आपण.
85,000 रुपये सोडून द्यायचे आपल्याला 80 पर्यंत.
80,000ला फायनल सोडून देऊ.
बरोबर. तर शेतकरी बांधव, जोडी पण चांगली, 80,000ला फायनल द्यायची आपल्याला. ही संपूर्ण टायर गाडीला चालू पाहिजे मित्रांनो. आता ही पण गावरान जोडी. ही जोडीचे
हे जोडीचे सांगायचे 71,000 रुपये, 65ला सोडून देऊ आपण.
71 सांगायचे, 65ला देऊन टाकायचे आपल्याला.
65ला सोडून देऊ.
ही गावरान जाते मित्रांनो ही.
हा, ते दोन आहे, या इकडे या.
बरोबर.
ए, बैल कुठे गेले रे ते? ये ये रे, ये रे, मोठे बैल हे बा, यांच्यावर व्हिडिओ मारा.
हे इकडे जोडे पण आहे. बरोबर. हे पहा मित्रांनो, मोठ्या मापाचे.
2 जातीचे 2 आहे, फोडून फोडून लावलेले आहे.
हो हा हा.
टायर गाडीचे बैल आहे, गरीब आहे, शांत आहे, निर्मळ आहे एकदम.
काय ऑफर आहे सेट यांची?
हे जे फोडून फोडून सांगायचे 61-61,000 रुपये, व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
बरोबर.
हा, आणि जोडी जर घेतली शेतकऱ्यांनी तर 95,000ला सोडून देऊ आपण, ऊसतोडीवाल्यांनी घेतली.
व्यवहारामध्ये कमी जास्त करून टाकायचे आपल्याला. हो, 95,000ला देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर. संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो आणि टायर गाडीला पण चालू आहे. एका नंबर जोड्या, सुंदर जोड्या आहेत मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदी करायची असेल तर आपण सलमान शेठ यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर चाळीसगावमध्ये पण यांची दावा नसते मित्रांनो नागदरशाला. आणि या ठिकाणी न्यायडोंगरीचा बाजार आहे, चौथा बाजार आहे. बाजार पण चांगला भरलेला आहे,
चौथा बाजार आहे, ऊसतोडीच्या सीझन मध्ये दिवाळीपर्यंत हा बाजार राहतो.
चांगला भरतो हा बाजार.
हा,
बरोबर. तर शेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
सलमान शेठ 7620551216.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपण मोबाईल नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या टॉपच्या जोड्या खरेदी करायच्या असेल तर चाळीसगावमध्ये पण शनिवारी यांची दावा नसते मित्रांनो आणि नागदरशाला पण प्रॉपर दावा नसते. कधी पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी सलमान शेठ यांच्या दावणीला आपण एंट्री मारलेली आणि या ठिकाणी व्यवहार चालू.
बैल देतो तुम्हाला, हिशोबाने बोला फक्त बस.
शेठ नमस्कार.
नाना आहे, बंडू नाना मुकरदम इथलेच आहे.
हा, बरोबर.
ते जोडी सेंटरची जोडी गाडीवाल्यासाठी मागते.
मागतायत ते.
हो, त्यांना आपण 55,000 सांगितले, ते 45 ला मागते.
बरोबर. हो,
मागू द्या हे बैल, व्हिडिओ मारा बैलांवर.
हे बैल आहे काय? गावरान बैल आहे का? एक नंबर जोड आहे मित्रांनो.
बोला बरं बोला ना तुम्ही, नेमकं बोला फक्त, बैल देतो तुम्हाला.
चालू व्यवहार.
चार कमी का?
कितीला म्हटलं?
50ला
60 मध्ये 4 कमी का? अहो असं नका मागा, तुम्ही रात्रंदिवस फिरते बाजार.
बोला ना.
फक्त हिशोबाने बोला तुम्ही एक शब्द नेमकं.
टपक्यात एक मिनिटात थाप मारतो मी. 54ला,
50 द्यायचे.
50ला. हो शेठ, बरं एक शब्द बोला. बर 52ला, 50च्या वर नाही झालात का?
नाही बोललो.
बरं दिले मनापासून 51,000ला बैल.
तर शेतकरी बांधव या ठिकाणी व्यवहार झाले.
झाला व्यवहार, झाला झाला. दिले बैल.
कसा गेला शेठ व्यवहार?
अय बांद्रे बैल इकडे ती 100 इकडे हो हो, बांद्रे दिले यांना बैल दिले 51,000ला.
कसा गेला व्यवहार आपण?
शुभ आकडा बोनी त्यांच्या हाताची होती म्हणून बैल आपण मनापासून दिले.
बरोबर, फक्त 51,000ला व्यवहार झालेला आहे.
हो 51,000ला फक्त 4,000 डिस्काउंट आहे त्यांना.
बरोबर
55,000चे बैल होते पण बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची होती आपल्याला.
बरोबर, चला ठीक आहे. चांगला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. 51,000ला जोडी दिली गेली ती समोरची.
नाही ते 100 दक्षिणा आहे. आज थोडी चालतं. मी काय म्हणतो
सर किती मागू राहिले हा बैल?
नमस्कार. 52ला मागते, 55 लास्ट सांगितले आम्ही.
52,000ला मागू राहिले. तुम्ही 55 सांगितले का फायनल?
लास्ट सांगितलं.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना 52,000ला मागतायत, 55,000 रुपये त्यांनी सांगितलेत.
या इकडे राजू भाऊ. करतो मी.
हा नमस्कार.
राजाराम उमराज चव्हाण मुकडदम.
बरोबर, कितीला मागितलं तुम्ही?
आम्ही त्यांना
52ला बैल मागू राहिले, त्यांना मागू द्या कितीला बी, आणि त्याला द्यायचं जोडीदार आहे आपला.
बरोबर, आपल्याला 55ला द्यायचं आपल्याला.
55 सांगितले मी.
गावरान बैल आहे आपण.
हा, ते व्यवहार होऊन जाईल.
कुठले मुकरदम आहेत आपण?
पिंपरी हवेली.
पिंपरीवरचे मुकरदम आहेत. बरोबर
व्यवहार म्हणजे त्याला 10-10 जोड्या देतो आपण, 5-5 लाख रुपये राहतो. इमानदार
बरोबर.
तुम्ही किती सांगितले शेडे?
आहे लई. 55.
55,000.
55 सांगितले त्यांनी,
तुम्ही कितीला मागितले हो?
52ला 3 गिरीक मागू राहिले.
52,000 सांगितलं.
52,000. तुमचं नाव सांगा.
52 सांगितले त्यांनी. आता
राजाराम उमराज चव्हाण,
बरं, कोणत्या कारखान्यात मुकरदम?
कोळीपेडी कारखाना.
हा, असं कारखाने
कुठले कारखान्याचे?
कोळपेडी.
कोळपेवाडीचे.
कोळपेवाडीचे दरवर्षाचे काय व्यवहार आहे आपले, दरवर्षाचे आपल्याकडे आहे.
बरोबर. दरवर्षाला तुमच्याकडूनच खरेदी करतात ते. बरोबर.
आता त्यांना एकच जोड एकच पट राहिला, 4 जोड्या द्यायच्या होत्या त्यांना.
हो बरोबर.
बर, चला करून टाका मग.
आता कर्जात सर्व
काय आहे गो?
अरे वो जान दो, जान दो ना, आप हो गई बात, चलो होगा ये तो लगा लो. बोलो ना फिर यार,
साठला बैल तीन खाली इतना मालूम है. तुम बाकी करना तो तुमको पटा तो दो, उसको पटा तो उन्हें लेना.
अभी कितने का देने का?
कदराम
देने तो
दिन तर जाणार आहे.
हो जाएगा.
बोल बोल.
कतराम ले 52 जान दो, लेने देने तोटा ना बना नुकसान है. ये 55,000 का बैल दे दो, जान दो, पण जोड़ से नहीं करन. देखो और दे दो, और क्या बोल, जान दो, मेरे को देने का है, राजू अच्छा है.
पहले बोलेंगे दोनों भी
नाही.
50,000.
59 का बैल दिल था.
वो देर दे जा मन ले जा यार से आता ते. कोण लेर काय राजू?
अभी वीडियो काटे में 52 बोला.
तुम्हारी साल भी नहीं का? हाँ बोल. उनके चाल कर रहे लो.
वीडियो में 52,000 का मांगा.
अरे पैसे नहीं थे उसका लिए बोलने को क्या है?
वो बाला बाला उड़ेगा वापस ला. काही वन पूछ कतरा गिरी घेते वन.
52 52 हो. नाही रे, मामा अरे जायचं आपण किती.
अरे वन पूछ देखना.
अरे वन पुछा ना, वन पुछा ना सबज. अरे 52 रे नद्दी हजार पडा.
54,000 दिला.
राजू भाऊ, तुमचं नाव हा.
या राजू भाई, इकडे या.
व्यवहार झाला ना हो, तुम्हाला बोलले ना.
बरोबर, व्यवहार व्यवहार झालेला आहे.
सांगितलं ना. हो, व्यवहार झालेला आहे.
तर शेठ, कसा केला व्यवहार आपण?
नाम कर. राजू ममराज.
या इकडे
राजाराम ममराज चव्हाण, पिंपरी हवेली.
हो, बरोबर. पिपरी हवेली.
हो.
पिपरी आवेले.
54,000ला दिला बैल.
54,000ला दिलेला आहे.
रफिक शेठच्या हाताने.
बरोबर.
चांगले माणसं आहे.
चांगले माणसं, व्यवहार चांगला झालेला आहे.
नाव हाताने दिलं, व्यवहार करायला ते.
नाव सांगा शेठ. कुठले आपण?
न्याय डोंगरी.
न्याय डोंगरीचे आपण. 54,000ला व्यवहार आपण करून दिलेला आहे.
यांना ₹500.